नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कम्बाईन गट ब आणि गट क पूर्वपरीक्षेच्या अनुषंगाने आपण इतिहास विषयाची एक रिव्हिजन बॅच जी आहे ती सुरू केलेली आहे, ज्या बॅचचा फायदा तुम्हाला येणाऱ्या पूर्वपरीक्षेमध्ये तुमचा जो काही स्कोर आहे किंवा इतिहासातले जास्तीत जास्त प्रश्न कसे बरोबर येतील या अनुषंगाने त्या आधारावर किंवा आयोगाचे जे काही PYQ वगैरे आहे त्या सगळ्यांचा अभ्यास करून आपण ती जी काही बॅच आहे ती या ठिकाणी सुरू करणार आहोत. ओके, तर या बॅचची फी असेल 299 रुपये. आता फीवरून जर आपण बघितलं तर लक्षात घ्या, यामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे ते सुद्धा आपण पुढे बघणार आहोत, लक्षात घ्या. ठीक आहे, आणि एक अंतिम रिव्हिजन जे आहे ते तुमच्यासाठी असणार आहे की या दोन्ही परीक्षेच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वपूर्ण जे काही भाग आहे तो आपण या माध्यमातून कव्हर करणार आहोत. बघा, या बॅचमध्ये तुम्हाला काय मिळणार आहे तर तुम्हाला मिळणार आहेत नोट्स. ठीक आहे, महाराष्ट्राचा इतिहास असेल किंवा आधुनिक भारताचा इतिहास असेल या विषयांच्या नोट्स सुद्धा तुम्हाला या बॅचमध्ये मिळणार आहेत. इतकंच नाही तर तुम्हाला या बॅचमध्ये 2013 पासून 2023 पर्यंत आयोगानं जे काही PYQ तुम्हाला इथं विचारलेले आहेत त्या प्रत्येक PYQचं विश्लेषण जे आहे, क्वालिटी विश्लेषण जे आहे त्या ठिकाणी मिळणार आहे. ओके, तर सगळ्या बाबी तुम्हाला या बॅचमध्ये मिळणार आहे, त्यासाठी बॅच तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल, लक्षात घ्या. ठीक आहे, अजून जर महत्त्वाचं जर आपण बघितलं तर आयोगाने नेमकं कोणते घटक असे आहेत की ज्यावर जास्त फोकस केलेला आहे, जास्तीत जास्त प्रश्न विचारलेले आहेत, ते घटक सुद्धा आपण या माध्यमातून त्याचं सुद्धा रिव्हिजन जे आहे ते प्रॉपर करणार आहोत. आणि आपल्या ह्या ज्या काही नोट्स आहेत त्या नोट्समध्ये सुद्धा आपण खूप छान पद्धतीने तुमचं परीक्षेच्या आदल्या दिवशी सुद्धा एक रिव्हिजन व्हावं या दृष्टीने त्या नोट्स ज्या आहेत त्या बनवलेल्या आहेत. ओके, पुढे बघा, आपण ही जी काही बॅच आहे त्या बॅचमध्ये नेमकं काय अभ्यासणार आहोत, तर किती लेक्चर जे आहेत ते आपले होणार आहेत, तर एकूण 10 लेक्चर होतील. 5 लेक्चर महाराष्ट्राच्या इतिहास संबंधित असतील, 5 जे काही लेक्चर आहेत ते असतील आधुनिक भारताच्या इतिहासाशी संबंधित, आणि त्या माध्यमातून आपण जे काही हे सगळे घटक आहेत महत्त्वाचे ते सगळे कव्हर करणार आहोत, ते रिवाईज करणार आहोत. बघा, लेक्चर क्रमांक 1 जे असेल त्यामध्ये महाराष्ट्रातले जे काही प्रारंभिक उठाव होते, जसं की भिल्लांचा उठाव, कोळ्यांचे उठाव, उमाजी नायकांचा उठाव आहे, वासुदेव बळवंत फडके यांचे जे काही उठाव आहेत ते आपण कव्हर करणार आहोत आणि क्रांतिकारी चळवळी आपण कव्हर करणार आहोत. लेक्चर क्रमांक 2 जे आहे त्याच्यामध्ये असहकार चळवळ आणि त्यातलं महाराष्ट्राचं योगदान काय होतं, सविनय कायदेभंगाची चळवळ आणि त्यातलं महाराष्ट्राचं योगदान, छोडो भारत चळवळ आणि त्यातलं महाराष्ट्राचं योगदान काय होतं हे आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. ठीक आहे, सुरुवातीला इतिहासापासून आपण सुरुवात करूयात. लेक्चर क्रमांक 3 जे आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील सामाजिक धार्मिक सुधारणा चळवळींचा अभ्यास करूयात. संयुक्त महाराष्ट्र चळवळ असेल, मराठवाडा मुक्ती संग्रामाची चळवळ असेल, या सगळ्या चळवळींचा आपण अभ्यास लेक्चर 3 मध्ये करणार आहोत. लेक्चर क्रमांक 4 मध्ये महाराष्ट्रातील समाजसुधारक आपण कव्हर करूयात, कारण की समाजसुधारकावर आपल्याला वारंवार परीक्षेमध्ये प्रश्न येतात आणि जे काही अतिमहत्वाचे समाजसुधारक आहेत ते आपण त्या ठिकाणी कव्हर करणार आहोत, ज्याच्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, शाहू महाराज आहेत, आगरकर आहेत, वीरा शिंदे आहेत, काही स्त्री समाजसुधारक सुद्धा आपण कव्हर करणार आहोत. आपलं जे काही पाचवं लेक्चर असेल त्याच्यामध्ये पंडिता रमाबाई, आनंदीबाई जोशी, रखमाबाई राऊत यासारख्या काही स्त्री समाजसुधारक आणि त्याचबरोबर बाळशास्त्री जांभेकर, गोपाळ हरी देशमुख, दादोबा पांडुरंग तर्खडकर, कर्वे वगैरे जे काही हे सुधारक आहेत यांचा आपण व्यवस्थितरित्या अभ्यास करणार आहोत. आणि 5 लेक्चरमध्ये हे सगळं तुमचं व्यवस्थितरित्या कव्हर होणार आहे. ठीक आहे, पुढे जाऊयात. आधुनिक भारताचा इतिहास सुद्धा आपण कव्हर करूयात. ठीक आहे, आधुनिक भारताच्या इतिहासासाठी सुद्धा 5 लेक्चर आहेत, ज्यामध्ये पहिलं लेक्चर जे आहे ते आपलं ब्रिटिशकालीन कायदे आणि जमीन महसूल सुधारणा पद्धती ज्या आहेत यावर असणार आहे. दुसऱ्या लेक्चरमध्ये आपण 1857 पूर्वीचे उठाव आणि 1857चा उठाव हे घटक कव्हर करणार आहोत. तिसऱ्या लेक्चरमध्ये आपण भारतातील ज्या काही सामाजिक धार्मिक सुधारणा चळवळी आहेत त्या चळवळींचा अभ्यास करूयात आणि काँग्रेस पूर्व ज्या काही स्थापन झालेल्या राजकीय संघटना आहेत त्याचा सुद्धा आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. चौथं जे काही लेक्चर असेल त्याच्यामध्ये राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना, बंगालची फाळणी, सुरत फूट, 1909चा कायदा, होमरूल लीग या ज्या काही बाबी आहेत त्यांचा आपण अभ्यास करणार आहोत. आणि लेक्चर जे काही पाचवं असेल त्याच्यामध्ये गांधी युगामध्ये घडलेल्या ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी असतील, चंपारण्य सत्याग्रह असेल, खेडा सत्याग्रह असेल, अहमदाबाद गिरणी कामगार लढा असेल, असहकार चळवळ असेल, सविनय कायदेभंगाची चळवळ असेल किंवा छोडो भारत चळवळ असेल, हे जे काही महत्त्वाचे घटक आहेत ते आपण या रिव्हिजन बॅचच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. ठीक आहे, जर तुमचे कोणी मित्र मैत्रिणी असतील तर त्यांना या बॅचबद्दल नक्कीच कळवा किंवा तुम्हाला जर तुमचा परीक्षेतला स्कोअर वाढवायचा असेल, इतिहासातले प्रश्न चुकवायचे नसतील तर ही बॅच तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर असणार आहे. बॅचबद्दल अधिक इन्फॉर्मेशन घ्यायची असेल तर खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, त्यावर तुम्ही कॉल करून बॅचबद्दल अधिक इन्फॉर्मेशन घेऊ शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीची ही बॅच होती जी तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी आता आलेली आहे. बऱ्याच जणांची मागणी सुद्धा होती की इतिहासाची एक रिव्हिजन बॅच द्या किंवा सेपरेट बॅच द्या, त्यासाठी आपण ही बॅच जी आहे ती सुरू केलेली आहे. ठीक आहे, thank you so much.